नमस्कार सातारा सेव्हन स्टार न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन कोरेगाव तहसीलदार कार्यालयात उत्साहात साजरा कोरेगाव तहसीलदार कार्यालयात भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन गुरुवारी उत्साहात साजरा करण्यात आला देशभक्तीपर कार्यक्रमांनी परिसर दानानून गेला होता तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार डॉक्टर संगमेश गोडे यांच्या हस्ते सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी ध्वजारोहण झाले यावेळी कृष्णाखोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे नगराध्यक्षा दीपाली बर्गे उपनगराध्यक्ष दादा बर्गे नगरसेवक माजी नगरसेवक विविध समितींचे अध्यक्ष उपाध्यक्ष व सदस्य उपस्थित होते स्वातंत्र्य सैनिकांसह वीरपत्नीचा प्रशासनातर्फे नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आला यावेळी नायब तहसीलदार उदयसिंह कदम तुषार गुंजरटे सारिका शिंदे यांच्यासह सर्वच प्रशासकीय खातेप्रमुख अधिकारी कर्मचारी विविध संस्थांचे पदाधिकारी कार्यकर्ते व हो नागरिक उपस्थित होते રાષ્ટ્રધ્વજ કો સલાહી દે કાર્યવાહી પૂરી હોય આગે કે આદેશ ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन आहे आजच्या या कार्यक्रमासाठी मान्य आमदार शिंदे शिंदेसाहेब उपाध्यक्ष कृष्णा खोरे महामंडळ या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी आपल्या व्यस्त शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला तसेच आजच्या कार्यक्रमासाठी मान्य विभागीय पोलीस अधिकारी श्रीमती सोनाली मॅडम उपस्थित झालेले आहेत तसेच कोरेगाव पोलीस स्टेशनचे बल्ला साहेब पोलीस निरीक्षक बल्ला साहेब देखील उपस्थित झालेले आहेत तसेच नियोजन समिती सदस्य राहुल दादा पट्टे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत तसेच सर्वच लोकप्रतिनिधी नगरसेवक पंचायत समिती सदस्य उपस्थित झाले आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या कोरेगाव तालुक्यातील जे स्वातंत्र्य सैनिक आहेत ते व त्यांच्या अर्धांगिरी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत तर सर्वप्रथम मी मान्य आमदार सर्वांना विनंती करतो की स्वातंत्र्य सैनिकांचा स्वातंत्र्य दिनाच्या वर्धापन दिनाच्या मी संपूर्ण मतदारसंघातील जनतेला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या विभाग जिल्हाधिकारी सोनालीजी कदम आमचे तहसीलदार जी कोळे पी आय बाळासाहेब माजी जिल्हा प्रसिद्ध सदस्य डॉक्टर अभ तावरे अभिनंदराजी देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड क्रांती केली एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आजपर्यंत सत्याहत्तर वर्ष आपला देश पहिल्यांदा फालनी झाली आपल्या समोर महत्वाचे काही प्रश्न होते त्याच्यामध्ये अन्नधान्याचा प्रश्न होता रस्त्यांचे प्रश्न होते इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रश्न होते आरोग्याच्या सुविधांचे प्रश्न होते मी अभिमानानं सांगतो आजपर्यंत ज्या ज्या राजकीय व्यवस्था या सत्याहत्तर वर्षामध्ये या देशाच्या सत्तेवरती आल्या प्रत्येकाने स्वतःच्या परीनं हा देश समृद्ध करण्याचा प्रयत्न केला त्याचाच परिणाम म्हणून आज भारताची प्रगती युटुंब्या संपूर्ण विश्वामध्ये भारताचं नाव आज लोकलोगाने घेतलं जात आहे त्याच्यातल्या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं आज जगामध्ये दुसरा क्रमांक हा भारताचा लागतो आहे सगळ्या जगामध्ये जे महामार्ग आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लागलेले महामार्ग जा। अमेरिकेमध्ये आहेत आणि दुसरे भारतात आहेत येत्या पाच वर्षामध्ये आपण अमेरिकेला मागं टाकून शंभर टक्के निश्चित त्या ठिकाणी अत्यंत बाबतीत पूर्ण राहू एक चांगल्या पद्धतीचा देशात सिंचनाचे प्रकल्प पण फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी सुरू आहे सिंचन पण प्रगती पथावरती आहे आरोग्य व्यवस्था आजही काम करण्याची गरज आहे आरोग्य व्यवस्थेमध्ये सुद्धा खूप चांगलं काम झालेलं आहे गाव तिथे दवाखाना या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपला दवाखाना ही जी संकल्पना आहे फिरता ही सुद्धा संकल्पना आज राज्यात सगळी आदिवासी पाडे सर्वच मागासलेला भाग या भागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतो आमच्या देशातले डॉक्टर या देशावरती आलेलं कोरोनाचं संकट आणि आरोग्याचे सगळेच सेवकांनी लोकप्रतिनिधी करून काम करून ते यशस्वीरित्या परत पाठवून लसीकरणाचे खूप चांगले कार्यक्रम या देशाने हातात घेतले कुठल्याही संकटाला तोंड देण्यासाठी सक्षम असणारा भारत या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी काम करतोय आंतरराष्ट्रीय तो उल्लेखनीय कामकाज आज आपण अंतराळामध्ये स्वतःच सोडून या ठिकाणी आपण चंद्रावरती पोहोचलो आज सगळ्यात मोठा आपल्या शास्त्रज्ञांचं यश आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे संशोधन क्षेत्रामध्ये आपण फार मोठी भरारी घेतलेली आहे सगळ्या क्षेत्रामध्ये आपण पुढे चाललेलो आहे इंधन क्षेत्रामध्ये प्रगत होण्यासाठी आज आपण बायोफ्युएलचा वापर हा मोठ्या प्रमाणावरती करतोय आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये इंधन तयार करायचं काम आज या राष्ट्रानं हातात घेतलेलं आहे एकोणतीस टक्के देश्ट, आपने इन्दन को आज हा भारत देश आपलं स्वतःच इंधन स्वतः तयार करतोय जे प्रमाण एकोणीसशे शहाण्णव साली हे शून्य टक्के होत शहाण्णव पासून आजपर्यंत आपण एकोणतीस टक्के बायोफ्युएल आज आपलं स्वतःच तयार करू शकतो ते उद्देश आपलं शंभर टक्के ते करण्यासाठी आपल्याला वीस वर्ष अवराम करावं लागेल कोरेगाव मतदारसंघामध्ये आज कोरेगाव शहरामध्ये फार मोठे मोठे प्रकल्प राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून चालू आहे ज्यामध्ये तेलधंदेचा सुशोभीकरणाचा प्रकल्प असू द्या भाजी मंडई असू द्या किंवा एक प्रचंड मोठं संकुल या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स चालू आहे त्याची कामं असू द्या रस्त्यांची कामं असू द्या ही सगळी राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी प्रगती पथावर होती आहे त्याचबरोबर तहसीलदार कार्यालय आणि प्रांत कार्यालय सगळीच कार्यालय मध्यवर्ती एकाच ठिकाणी घ्यायचं काम त्या मतसंघामध्ये होत ग्रामीण भागाचा पाया मजबूत करत असताना मी प्रशासनाचं खूप कौतुक करतो आज दोन हजार पेन्शन संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून जोरदारी जनतेला आपण देऊ शकलो आणि वंचित आणि शोषितांना न्याय देऊ शकलो हे फार मोठी उपलब्धी आज गोरेगावच्या प्रशासनानं करून दाखवली त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो त्याचबरोबर राज्य सरकारची सगळ्यात महत्वाकांक्षी आणि अत्यंत आपल्या देशाच्या इतिहासामध्ये सगळ्यात महिलांना आर्थिक आणि मानसिक स्थैर्य देणारी ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीम योजना राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दादा पवार या साहेब यांच्या आणि संपूर्ण राज्य सरकारच्या स्वप्नातली ही योजना आज माझ्या या मतदारसंघाच्या आणि त्याच्या कोरिगावच्या प्रशासनानं यशस्वी राबवली त्याबद्दलही मी त्यांच्या सर्व प्रशासनाचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो कमीत कमी वेळामध्ये पन्नास हजार महिला लाभार्थी करण्याचं काम आज या प्रशासनानं केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो या मतदारसंघामधल्या कमी प्रमाणात आलेलं आहे गुन्हे घडण्याचं प्रमाण घटलेलं आहे ही उपलब्ध करून दाखवली त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया आदर्श राष्ट्र घडवण्यासाठी सज्ज होऊया असा आज आपण संकल्प या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सोडूया ज्यांनी ज्यांनी या स्वातंत्र्यासाठी स्वतःच बलिदान दिलं स्वतःच्या कुटुंबावरती तुळशी पत्र ठेवलं संपूर्ण आयुष्याचं योगदान या देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या महात्म्यांनी दिलं त्यांना सगळ्यांना स्मरण करून आज आपण हा स्वातंत्र्य दिन अत्यंत अभिमानानं आणि अत्यंत अभिमान त्या ठिकाणी साजरा करूया आनंदाने साजरा करूया असं आवाहन करतो आणि थांबतो रामकृष्ण आजच्या कार्यक्रमाला सन्मान्य नदा संबराजे शिंदे साहेब आपल्याचे त्या ठिकाणी उभे राहिले या ठिकाणी आपल्याला महार्षण केलं त्याबद्दल मी त्यांचं प्रशासन करते आभार मानतो तसेच विविध त्यांचे पदाधिकारी मान्यवर उपस्थित असले त्यांचे आभार मानून